Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि बघा मस्त असा चमचमीत आणि चविष्ट असा मसाले भात कसा करायचा ते पाहणार आहे. हा आपण राशनच्या तांदळाचा बनवलेला आहे, तरी पण मस्त झालेला आहे, एकदम सुगंध सुटलेला आहे, बघा छान झालेला आहे. तुम्ही पण नक्की या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम मी मसाले भात बनवण्यासाठी साहित्य बघा, इथे मी 3 मीडियम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, 4 ते 5 हिरवी मिरची, 2 मीडियम आकाराचे टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे ताजा असा. इथे बघा मी इथे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं असं मी कुटून घेतलेलं आहे. तुम्ही पेस्ट करून घेऊ शकता. 4 मी इथे लवंग, 1 चक्रीफूल तोडून घेतलेले आहे, 4 मी इथे मिरे घेतलेले आहेत आणि 3 तमालपत्र घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये भात बनवणार आहे, त्यासाठी एक पळी मी कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला बघा इथे अर्धा चमचा मी इथे मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुललेली आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. हे छान असं तडतडलेलं आहे. यामध्ये आपण खडा मसाला घालून घ्यायचा आहे. तमालपत्र, इथे मिरे, लवंग आणि चक्रीफूल ते आपण तोडून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं. तमालपत्र मी तोडून घातलेले आहेत आणि याच्यामध्ये खडा मसाला घातलेला आहे. 5 ते 10 सेकंद खडा मसाला आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. खडा मसाला परतून घेतलेला आहे. त्यामध्ये कढीपत्ता मी तोडून घालते. बघा ताजा कढीपत्ता आहे, छान चव लागते बघा भातामध्ये कढीपत्ता जरूर घाला. कढीपत्ता पण 1 मिनिट छान परतलेला आहे. त्यामध्ये आपण कांदा घालायचा, उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घालायचा आणि कांदा आपल्याला हलवत छान असा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे कांदा बघा भाजलेला आहे, थोडासा परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घेणार आहे. हिरवी मिरची पण आपल्याला याच्याबरोबर 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. इथे बघा हिरवी मिरची पण 2 मिनटं परतून घेतलेली आहे. आता यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. 2 मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो मऊ होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने टोमॅटो पण इथे बघू शकताय मी परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण आले लसणाची पेस्ट कुटून घेतलेला आहे. आले लसूण असं घालून घ्यायचं. आले लसूणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही पेस्टसुद्धा घालू शकता. आले लसूण छान असं परतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे, जास्त नाही घालायची. 2 चमचे मी इथे छोटे चमचे धनेपूड घातलेले आहे आणि 2 चमचे मी इथे बिर्याणी मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला घालू शकता. 2 चमचे घातलेला आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं मी परतून घेतलेलं आहे. सगळं मसाले हळद सगळं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की छानसं भाताला चव लागते.
आणि कोथिंबीर पण 1 मिनटं याबरोबर परतून घ्यायचं आहे. बघा इथे बघा छान असं हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालणार आहे. आता आपण पाणी घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण 2 वाटी तांदूळ घालणार आहे. त्या अंदाजाने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. 2 वाटीसाठी 4 वाटी मी पाणी घालणार आहे. बघा इथे या वाटीनेच तांदूळ मी घेणार आहे मोजून, त्याच वाटीने मी इथे 4 वाटी बघा पाणी घातलेलं आहे. आता इथे आपण राशनचं तांदूळ वापरणार आहे, त्यामुळे मी अर्धी वाटी अजून घातलेला आहे. 4.5 वाटी मी 2 वाटीसाठी 4.5 वाटी पाणी घातलेलं आहे. इथे आता पाण्याला उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी येते तर इथे तांदूळ आपण धुवून घ्यायचे आहेत, आपण भिजत वगैरे ठेवायचे नाहीत. त्याच वाटीने मी 2 वाटी राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आता आपल्याला स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवायचे आहेत. तांदूळ 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बघा इथे बघा मी उकळी यायच्या आधी पाण्याला मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. दाखवायचं राहून गेलं, तुम्ही या वेळेला तांदूळ घालायचे आहे, चवीनुसार मीठ घालून घ्या. इथे मी मीठ घातलेलं आहे आणि तांदूळ घातलेला आहे. बघा आपण धुवून ठेवलेला तांदूळ घालून व्यवस्थित असं पाण्यामध्ये मिक्स करायचं. आणि इथे बघू शकताय थोडीशी अजून मी कोथिंबीर घातलेली आहे. तांदूळ घातल्यानंतर पाण्याची आपल्या उकळी गेलेली आहे. आता याला हाय फ्लेम करून उकळी काढून घ्यायची. इथे बघा पुन्हा एकदा याला उकळी आलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि याला झाकण लावून मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी इथे झाकण लावलेलं आहे आणि 2 शिट्ट्या करून घेणार आहे. शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढून बघूया. इथे बघू शकताय मी झाकण काढते. बघा छान असा आपला भात शिजलेला आहे, छान असा आपला भात तयार झालेला आहे. बघू शकताय 2 शिट्ट्यांमध्ये छान शिजलेला आहे. हा आपण राशनचे तांदूळ घातलेले आहेत तरी पण छान बघा मस्त झालेला आहे. सुगंध दरवळत आहे सगळीकडे. बघा छान असा मस्त सुगंध येत आहे. बघा छान झालेला आहे. तुम्ही बघू शकताय राशनचे तांदूळ आहे तरी पण एकदम सुटसुटीत आणि मऊसूद असा मस्त झालेला आहे. सगळा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला, खालून सगळा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे जो मसाला आहे सगळीकडे पसरतो. आता यामध्ये 2 चमचे मी साजूक तूप घालून घेते. बघा इथे 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. छान चव लागते, तुम्ही पण घाला. आणि तूप घातल्यानंतर मी मिक्स करून घेते पुन्हा एकदा सगळीकडे असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मी सर्व करते. बघा तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असा आपला मस्त चविष्ट असा एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण राशनच्या तांदळाचा मसाले भात बनवलेला आहे. बघूनच कळत असेल किती मस्त असा झालेला आहे. तुम्ही पण नक्की एकदा या पद्धतीने मसाले भात करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.